अरे, काय सांगू आता तुम्हाला. हे बघा, हे असं लेट झालं की मग हे अशी ट्रॅफिक लागते, बेकारवाली ट्रॅफिक आहे, बेकार. तर मी इथे थांबलोय, त्याची वाट बघतोय. तो एक माणूस होता, थोडं तीन पार्सल आहे, ते घ्यायचं आहे. अनलोडिंग केली पूर्ण, पटापट केली. 11:30 वाजले, मी बोललो होतो साडे. अरे, काय सांगू आता तुम्हाला, मी झोपणार होतो 7 वाजेपर्यंत, पण वाजले आता 8. एक तास लेट आहे आपण यार, खूप लेट झोपलो खूप पर्यंत. आणि कॉल करत होता, बेल पण लावली होती, पण नाही उठलो, झोपच नाही उघडली. अचानक आता अशी जाग आली, पटापट गाडी चालू केली आहे मी, कारण कूलिंग करायला. आणि AC BC तर लावली नव्हती आता मी, कारण थंड हवामान आहे आणि चांगलं हे केलं आहे. तर निघूया आता इकडून, पटापट निघूया आता इथून. सुरत थोडंसंच लांब असेल, 133 किलोमीटर इकडून सुरत. आपल्याला जिकडे लोकेशन पोचायचं आहे तिथे डायरेक्ट. आणि एक 3 तास काहीतरी, 3 तास दाखवते आसपास. तर आपण लवकर निघूया, पटापट जाऊया, डिलिव्हरी देऊया, कारण 9, 9:30 वाजेपर्यंत पोचायचं आहे. तर बघूया किती वेळा पोचतोय. तर मी तर बोलतो डायरेक्ट आता तिकडेच जाऊया. तर आपण भेटूया आता डायरेक्ट रोडवर, पटापट निघूया, लेट झाले आधीच. तर आपण गाडीवर करतो, भेटूया. हे बघा, हे असं लेट झालं की मग हे अशी ट्रॅफिक लागते, बेकारवाली ट्रॅफिक आहे, बेकारवाली. जिकडे पाहिजे तिकडे ट्रॅफिकच ट्रॅफिकच आहे इकडे. हे पूर्ण लाल दाखवत आहे. तुम्हाला बोललो ना, 128 किलोमीटर बाकी आहे इकडून. हे बघा, हे पूर्ण ब्रिजपर्यंत लालच आहे. याला नेमकी आधी लेट झालाय आणि आता लाल दाखवत आहे. काय बोलणार आता यार, हट. 8:15 झाले आणि टायमिंग दाखवत आहे 11:30 वाजता पोहोचेल. यायला खूपच उशीर झालाय, खूप एक तास वेस्ट गेला आपला. ट्रॅफिक पण कमी भेटले असते आणि लवकर पण गेलो असतो, कारण मला मग तिकडे मुंबईला पण लवकर जायचं आहे. आपल्या मुंबईला पण बुकिंग आहे. तर समजा 11:30, 12 वाजता, 12 वाजता तरी निघालो आपण तिकडे, किती वाजता पोहोचू? 6, 7, 8, 9, 10, 10च्या आधी तर पोचावं लागणारच आहे. बघूया, कोशिश करूया. घाई नाही करायची जास्त, पण आपल्याला कोशिश करूया लवकर पोहोचायचं. ही आधी ट्रॅफिक कव्हर झाली पाहिजे यार, हे पूर्ण जाम आहे ब्रिजपर्यंत. पुढे आहे का बघूया जरा. पुढे, पुढे नाही कुठे दिसत.
चाललोय सरळ सरळ, ट्रॅफिक ती निघाली आणि तो समोरचा कॉन्टॅक्ट पण आला होता, समोरच्या बंद्याचा त्याचा कॉल आलेला, कुठे कितपर्यंत पोहोचला. तर पोहोचेल मी 11 वाजेपर्यंत, 11, 11:15 वाजेपर्यंत. आणि त्याचा थोडा पार्सल पण द्यायचा एका, त्याचा पर्सनल आहे, ते कंपनीच्या बाहेरच द्यायचं आहे पार्सल. तर त्याला पार्सल देऊया आणि कंपनीत खाली करूया आणि पटापट निघूया, कारण आपल्याला परत मुंबईला पण लवकर पोहोचायचं आहे. ॲटलीस्ट 9-10च्या आधी पोहोचलो पाहिजे आपण मुंबईमध्ये. हे बघूया किती वाजता पोहोचतोय काय. आपली झोप झाली किती, 4, 4:15ला काहीतरी, 4:30ला झोप घेतली मी. 8 वाजेपर्यंत झोपलो, 4 तास झोपलो, म्हणजे लय बेकार. म्हणजे 7, मी 3 तासच झोपणार होतो, बोललो 7 वाजता निघून जाऊया, पण कसलं काय आणि कसलं काय. आता ही थांबा, आता ही ट्रॅफिक अशी अधूनमधून निघणार, कारण रस्त्याचं काम चालू आहे. ते बघा, ते रस्त्याचं काम चालू आहे, त्यामुळे ना अधूनमधून ट्रॅफिक होणार मजबूतमध्ये. त्यामुळे जरा ट्रक पण भरपूर आहे. परत हे रॉंग वे पण येतात आहे. रॉंग वे काय येतात आहे, कारण त्या साईडला ट्रॅफिक असेल म्हणून रॉंग वे येतात आहे. अरे मग तिकडून चल ना सर्व्हिस रोडनी, हे पूर्ण रॉंग वेज येतात आहे यार. मी आता दोनगीच्या आसपास आहे कुठेतरी, एक्सप्रेस वे हायवेवरच आहे. इथून 90 किलोमीटर बाकी आहे, 2 तास दाखवते अजून. चाललोय फटाफट, अधूनमधून ट्रॅफिक भेटते आणि असे मोठे मोठे खड्डे, हे असे मोठे मोठे खड्डे बघितलं असेल, त्यामुळे जरा गाडी उशीर होते. बाकी काय प्रॉब्लेम नाही आहे, ट्रॅफिक तर अजून नाही आहे, पण त्या साईडला आपल्याला जाताना मजबूत ट्रॅफिक लागणार आहे असं वाटतंय मला, कारण त्या साईडला ट्रॅफिक होती गाडी, कारण रोंगवे टाकलेले पब्लिकनी सगळ्या, त्यामुळे जाताना आपले आहे वाटच. तर आता काय, आता इथून आता हे असं रोडचं काम चालू असतं ना, मग डायव्हर्शन करतात, या साईडला टाकतात. आणि रोड पूर्ण खराब आहे यार, कधी बनणार आहे काय माहिती. बनेल लवकर काम. मला एक एक ठिकाणी दिसलं होतं, चालू होतं काम रोडचं, पण आता सध्या तरी अजून कुठे दिसत नाही आहे काम चालू आहे, कारण लवकरात लवकर झाला पाहिजे रोड यार. खूप मेन रोड आहे हा आणि प्रॉपर झाला पाहिजे, नाहीतर ट्रॅफिकवर ट्रॅफिक वाढत जाईल आणि नंतर लोक सगळे परेशान होत जाईल.
आणि मी अजून काहीच नाही की नाश्ता बिष्टा पण नाही केला आहे, काहीच नाही केलं आहे. तर बघूया, तिकडे जाऊनच मी तर बोलतो नाश्ता बिष्टा करूया, कारण आता इथे थांबण्यामध्ये मजा नाही, कारण भरपूर लेट झालं आधीच. मी 7 वाजता उठलो असतो ना तर मग गेलो असतो आरामात, पण 1 तास दीड तास लेट आहे मी, त्यामुळे जरा लवकर जावं लागतं आहे पळवत. नॉनस्टॉप जाणार आहे मी इथून. आता किती 2 तास तर बाकी आहे, 2 तास करू ॲडजस्ट काहीतरी, नाहीतर मग तिकडे जाऊन बघू काय खायचं असेल तर तिकडेच खाऊया आणि मग नंतर पुढे बघू काय करायचं. मग लगेच खाली करून रिटर्न, मग आरामात जेवू बिवू, मग रिटर्न येऊ. पण हे रस्ता कवर झाला पाहिजे पटापट, कारण हा रस्ता खूप खराब आहे. तेच तेच तुम्हाला सांगून पण तुम्ही वैतागले असतील. तर भेटूया आता पुढे. हा मी थोडा रस्ता कवर करतो, ट्रकवाल्यांना ओव्हरटेक करतो जास्त वेळ पण, आणि जरा कारवाले थोडं त्यांना बाकी आहे समजदार आहे, काही काही जागा देतात बरोबर, काही काही तर लय अडून ठेवतात. माझ्याकडे कार असून तू टेम्पोला गेलाच कसा पुढे, असे असतात काही काही लोक. इथून किलोमीटर आहे 67 किलोमीटर. मी आता हायवेलाच आहे. एक्झॅक्टली कुठे एक्झॅक्टली आठवत नाही, नाव लक्षात नाही कुठे आलो आपण एक्झॅक्टली. हायवे एक्सप्रेस वे त्यामुळे त्या कळतच नाही कुठे आलं, कितपर्यंत आलं. आणि मी लगातार चाललोच आहे पटापट. 9:30 झाले, 11 वाजता आता टाईम दिलाय, बघूया पळवतोय मी हळूहळू, म्हणजे हळूहळू करून पळवतो रे. तर 67 बाकी आहे, 1 तास 38 किलोमीटर बाकी आहे. हे बघा, रोडचं काम चालू आहे, बोललो ना मी तुम्हाला, हे तेच. त्यामुळे थोडं थोडं असं ट्राफिक लागते, रोडचं काम चालू आहे ना, त्यामुळे लवकर लवकरात लवकर झाला पाहिजे बस, बाकी काय नको. समोरचे यांचे कॉल येतात आहे, कारण आपला लेट झाला आहे. लेट नाही पण ठीक आहे, ते बोलतात पोच एवढा काय नाही. आणि ते एकाचे एक 3 पार्सल द्यायचे ना, त्याचा पण कॉल आला होता. त्याला बोललो बघ कंपनीच्या बाहेरच उभं राहा, कारण ते पार्सल देणं जरुरीच आहे. तर ते पण द्यावं लागणार कंपल्सरी, नाहीतर वांदे लागतील. तर पटकन देऊया आणि मग नंतर खाली करून मग लगेच निघायचं आपल्याला परत. मुंबईमध्ये पण आपली बुकिंग आहे त्या मानाने. तर बघूया आता कधी खाली होते, पटापट जाऊया. 10 वाजले आता, इथून 1 तास दाखवते, 1 तास 4 मिनटं. तर 11 वाजेपर्यंत पोहोचायची पूर्ण शक्यता चालू आहे माझी, पटापट पटापट. कारण एकदा खाली गेली ना मग नंतर आपण कुठे पण थांबू शकतो.
की नाश्ता करायला इकडे तिकडे जेवायला. मी तर बोलतो खाली बिली करून झाल्यानंतर मस्त की जेवूयाच कुठे बाहेर आलं की सुरतच्या. आता पहिलं खाली करूया. टर्निंग आला, टर्निंग. हे बघा आलंच सुरत 33 किलोमीटर आहे, आपल्याला 34 किलोमीटर जायचं आहे. म्हणजे सुरतच्या सिटीच्या आतमध्येच आहे प्रॉपर. तर फर्स्ट टाइम मी सुरतच्या सिटीच्या आतमध्ये नाही चाललं असं काही नाही, पण सुरतच्या इथे चाललो आहे मी. तर पहिलं पण गेलो होतो माहिती आहे, सुरतच्या आतमध्येच गेलो होतो सिटीमध्ये. आता आपल्याला एक्सप्रेस सोडायचा आहे आणि लेफ्ट मारायचा आहे. हे बघा लेफ्ट दाखवत आहे, पण एक प्रॉब्लेम आहे, प्रॉब्लेम नाही म्हणजे आपल्या याच्यावर आहे सगळं की खड्डे तर बघितलं, खड्डे बघितलं. हे बघा गाडी किती झुळते. हा प्रॉब्लेम आहे की इथून हा मेन रोड दाखवत आहे हा, आणि इथून आतून दाखवत आहे आणि ट्रॅफिक आहे जाम पूर्ण. खालून जायला पाहिजे होतं खरं तर मी, पण तो पाठचा लेफ्ट मी सोडला. आता इथं पुढे भेटला पाहिजे लेफ्ट, नाही तर वांदे लागतील यार, कळत नाही काय करायचं. पण लेफ्ट भेटेल आधी इथून पुढे जाऊन आता हा लेफ्ट मारायचा आपल्याला, किंवा मग कडोदरावरून खाली लेफ्ट मारूया, तिकडून पण एक्सप्रेसवे सरळ सरळ जातो. तर तेच कळत नाही, ट्रॅफिकमध्ये तर अडकलो आहे, तर ट्रॅफिक पास केली पाहिजे पटापट आणि लेफ्ट मारूया. बरं कुठे लागली नाही ट्रॅफिक, पण इथे लागली बरोबर ट्रॅफिक. तर इथे बरोबर ट्रॅफिक कवर करूया आणि लेफ्ट मारूया आणि मग भेटू पुढे. तर आता सुरतमध्ये जायचं आहे, कॉल सगळ्यांना झालेला आहे. 18 किलोमीटर आहे इथून बाकी आहे अजून. तर पोचेल पाऊण तास दाखवत आहे, म्हणजे रोड त्या मानाने खराबच असेल हे ते. हे बघ, इथून लेफ्ट आहे, पण मला कळत नाही इथून मारूया की पुढून मारूया. ट्रक तर चाललेले आहे. हे बघा हे ट्रक तर चाललेले आहे आणि पुढे पण ट्रॅफिक आहे भरपूर. तेव्हा ती गाडी पण चालली आहे, तिथून पण जाऊ शकतो यार. हा काय करायचं, इथून सिंगल रोड दिसतोय, सरळ टाकायची काय? जाऊ दे, इथूनच जाऊया. मॅप बोलतोय तसं जाऊ आता काय, मॅपवर भरोसा. गुगल माता तुझ्यावर पूर्ण भरोसा आपल्याला, फक्त धोका नको देऊ बस. फक्त ट्रॅफिक विफिक नाही भेटेल पाहिजे. तिकडून बहुतेक मला असं वाटतं ट्रॅफिक भेटेल, त्यामुळे तो मेन रोड आहे ना तिकडचा, त्यामुळे. आणि ते आता आजूबाजूला ट्रक आले की वांदे लागले. मध्ये गटार आहे, गटार म्हणजे नाला एक टाईप.
आणि इथे सगळं कंपनी आहे. हा कंपनीच आहे, हे सगळ्या कंपन्याच आहे आजूबाजूला. आणि पावसाचं तर काय ढग बी काहीच नाही, पाऊस गेला मला असं वाटतंय. मस्त एक वातावरण झालंय, पूर्ण ऊन पडलंय बाहेर. हा पण थंडावा आहे हा, बाहेर थंडावा आहे मस्तपैकी, कारण आतमध्ये गरम नाही होत आहे, पूर्ण चिल्ड झाले AC. तरी AC मी वरती केले, माझ्याकडे नाही केले, एवढं चिल्ड झालं आहे आतमध्ये पण. तर भेटूया, सरळ सरळ चालू आहे ते बघ कंपनी, मोठी कंपनी ती. फोकस हो, दूर निघतोय. असा सिंगल रोड चालू झालाय. तिथून आपण बाईकला असेल लेफ्ट मारला मी तिकडून आणि वन वे आहे पूर्ण, कारण मग ओव्हरटेक करायला टाईम लागतो जरा. आणि इथे कॅमेरे बिमेरे पण लागले, चांगली गोष्ट आहे त्या मानाने. आणि इथूनच कोण सगळे लेफ्ट मारतात, आपण सरळ जाऊया, मॅपने दाखवलं तसं. स्पीड ब्रेकर पण आहे. रोड चांगला आहे, रोडचं नो डाऊट. सिमेंटचा, सिमेंट नाही, डांबराचा रोड आहे, त्यामुळे चांगला आहे. खड्डे बिड्डे तर आता भेटले नाही कुठे. आपल्याला पुढे जाऊन राईट मारायचं आहे. इथून पण राईट मारू शकलो असतो, पण जाऊ दे, पुढे जाऊन मारूया. कारण मला असं वाटतं आतून ट्रॅफिक दाखवत आहे ना, ट्रॅफिक आहे ना, त्यामुळे इथून दाखवत आहे रोड. हो, ट्रेनची पटरी आली आहे, म्हणजे ट्रेन वरतून चालले, आपण खालून चाललोय. मोठे मोठे ट्रक येतात, चांगले चांगले ट्रक जातात याच्या आतमधून. खूप मोठं आहे वाटतं. आणि ही बोगदा टाईप कसं वाटलं तुम्हाला आतमध्ये गेल्यावर आणि बाहेर आलं? मला तर वाटतं तुम्हाला काहीच दिसलं नसेल, कारण वाईट झालं असेल पूर्ण अंधार. अचानक अंधार आला तर वाईट येतो ना पूर्ण, त्यामुळे. हा थांबतोय वाटतं, काय झालं याला काय माहिती, बहुतेक याला रस्ता कळत नाही. अब हा युटर्न मारतोय वाटतं, मारू दे याला युटर्न. तेच बोललो, इथे काय जळालंय, इथे आग लावलेली आहे, बघू शकतो तुम्ही आग, ही आग लावलेली आहे. तर म्हणून बोललो की वरती एवढा धूर का निघतोय. आता आपल्याला इथून राईट मारायचं आहे. राईट मारल्यानंतर सरळ जाऊन पुन्हा एकदा परत राईट आहे. तर आपण त्यांना कॉन्टॅक्ट करू समोरच्या वाल्यांना, त्यांना बोलू तिकडे जाऊन उभे राहा, मी येतोय अर्ध्या तासात, अर्ध्या तासात मी पोचतोय, तर तुम्ही तिकडे अर्ध्या तासाने किंवा 10-15 मिनटं आधी पोचा, म्हणजे मी तसं पोचेल आणि तुम्हाला देऊन पार्सल मग आतमध्ये कंपनीमध्ये जाऊन खाली करेल पूर्ण.
हा, इथे ट्रॅफिक लागले कारण सिग्नल आहे पुढे आणि चार मोठा एक्सप्रेस म्हणजे वरतून ब्रिजवरून चाललाय तो एक्सप्रेस वे. हा बा मध्ये कसा घुसवता आपण बघितलं. तर सरळ जायचं आपल्याला इथून सरळ जा. आता काय बोलणार यांना, ट्रॅफिक यार. सिग्नल आता ब्रिज खाली आहे, आपण ब्रिज खालून सरळ जायचं. तर बघूया पुढे कसं जायचं काय जायचं आहे सुरतमध्ये. तर हे बघा मजबूत पॅसेंजर भरलेलं आहे, इथे कोण बघणारा नाही आहे. आणि आता बघूया बाहेर पडूया सुरतला, आधी कवर करूया, खाली करूया गाडी आणि मग नंतर भेटू आपण. खूपच गिचमिड आहे इथे. रिक्षावाले हे न ते, इकडच्या रिक्षा पण डेंजर आहे. तर त्यांच्या समोरच्या पार्टीचा फोन येतोय, म्हणजे ते पार्सल द्यायचं थोडंसं, त्याचा कॉल येतोय की तू इकडून ये, हे न ते ते तेच चालू आहे. आता इथून लेफ्ट मारायचं आपल्याला, 4 किलोमीटर बाकी आहे. तर आपण तिकडे गेलो तो अनलोडिंग पॉईंटला भेटूया, अनलोडिंग करूया आणि मग निघूया. तर मी इथे थांबलोय, त्याची वाट बघतोय. तो एक माणूस होता, थोडं 3 पार्सल आहे ते द्यायचं आहे, त्यासाठी थांबलोय मी, वाट बघतोय. आणि इथून 1 किलोमीटर बाकी आहे त्याला. ते खरं तर ब्रिज वरती चढलो मी चुकून, नाही तर तो ब्रिज खालीच होता. तर मग मी ब्रिज वरतून चुकून चढलो, तर मग तो ब्रिजवरून पुढे आलो. मग त्याला बोललो पुढेच आहे आता, तो येतोय आता पुढे, या साईडला येतोय. तर त्याची वाट बघूया, त्याला पार्सल देऊया आणि मग आपण कंपनीमध्ये जाऊन खाली करू, मग रिटर्नला. हे बघा, हे पार्सल होतं, फक्त हे पार्सल दिलं. आता गाडी लॉक करूया आणि मग निघूया. खाली केलेला आहे. तो रिक्षा बघायला गेला, रिक्षा भरून तो निघून जाईल. तर भेटूया आता जिकडे खाली करायचे तिकडे, बाजूलाच येते 2-3 किलोमीटर. माल आहे तसाच आहे, काय हल्ला बिल्ला नाही. मी इथे रशी लावली होती तर ते पण तसंच होतं प्रॉपर एकदम. तर हा खाली करूया, इकडे कंपनीमध्ये आले, दाखवू नाही शकत तुम्हाला. तर खाली करूया आणि मग निघूया आपण. फायनली अनलोडिंग झालेली आहे, तुम्ही बघितलं असेल हे पूर्ण, मी फोटो दाखवतो तुम्हाला. अनलोडिंग केली पूर्ण, पटापट केली. 11:30 वाजले, मी बोललो होतो 11:30 वाजता निघूया आपण. आता निघाला तर निघून जाऊया, सिटीच्या बाहेर पडूया, कुठेतरी थांबूया, इथे जरा चाय बी पिऊया, थोडं थोडं खायला काय असेल तर खाऊया आणि मग नंतर मग सिटीनंतर बाहेरच थांबू. फटाफट कवर करूया आपण, बाहेर निघून जाऊया पटापट. तर हा पण ब्लॉग इथेच एंड करूया. सुरतला पोहोचलो आहे मी फायनली. तर भेटू आता पुढच्या ब्लॉगमध्ये, इथून पुढे कळेल तुम्हाला सुरत पास करणार मी, काय करणार, कसं करणार. तर भेटू आता पुढच्या ब्लॉगमध्ये. तुम्ही आणि तुमच्या परिवाराची काळजी घ्या. बाय. आणि लाईक सबस्क्राईब.